हे बघ माझ्या सोन्या, आपण दोघं बाहेर फिरायला चाललोय हे ओरडून तुझ्या मालकिनीला सांगू नकोस. काय आहे, तिला उगाच नुसत्या उचापत्या करायची सवय आहे ना, कुठं चालला कशाला चालला. त्यापेक्षा आपण दोघं गपचूप जाऊ, कुणालाच कळता कामा नाही, कळलं का?
ओ सोडा त्याला लवकर, सोडा. अहो सोडा त्याला, मराठीत सांगितलेलं कळत नाही का?
सोन्या, मी तुझ्याकडे परत बघतो. तुला मराठी येतं? मराठीचं वाटोळं करण्यापेक्षा हिंदीत सांगितलं असतं तर कळलं असतं. आणि लई किचकिच करू नकोस, तुझं बोकाड काय मी काय नेत नाही.
ओ मला माहिती आहे तुम्ही कशाला घेऊन चालले होतं, आणि माझ्या बोकड जवळ जर आलं ना सोडणार नाही तुम्हाला, लक्षात ठेवा.
माझा प्रिय बायको, तुला काय सांगू, माझा जीव आपल्या घरासाठी आपल्या संसारासाठी तिळतिळ तुटत असतो. मी कुठं बी जरी असलो ना तरी माझं मन आपल्या घराच्या भोवतीनं आटापाट्या खेळत असतं.
ओ रोज दारू पिऊन आट्यापाट्या करते ते काय कमी आहे का? आणि म्हणे माझ्या मन घरापाशीच असतो.
असतो.
आणि का हो, कालपासून माझी एक कोंबडी कमी दिसून राहिली, कुठं आहे ती?
हा ती वय, तिचं कालच लगीन झालं, ती आता सासरला पण गेली.
काय लग्न झालं?
मग आतापर्यंत ती हनीमूनला पण गेली असेल.
किती रोज विकली माझी कोंबडी, लवकर सांगा, आज तुम्हाला मी सोडणारच नाही.
तशी माझी 3 क्वार्टरची अपेक्षा होती, पण आता पुढच्यानं 2च दिलं, त्याला मी तरी काय करणार?
देवा काय माझ्या फुटकं नसीब, ती कोंबडी माझी मावशीने दिली होती, आता काय करणार मी देवा.
देवा, हिचं काय ऐकू नको, हिला एकाच दोन करून सांगायची सवय आहे.
मग आज काय ऐकलं?
आज नाही, कालच ऐकल्या हिच्या मावशीने दिलेली कोंबडी.
अरे सत्यानाश, अरे काय अक्कल आहे का नाही तुला?
हे बघा, तुम्ही पहिली माझी कोंबडीची सोय करून द्या, बाकीचं मला माहित नाही.
तुझी कोंबडी अनंतात विलीन झाली. बरं जाऊ का मी, माझ्या मागं अजून लय कामं आहेत. मराठीत कळलं तुला का हिंदीत सांगू?
जावा.
आईला ह्यो गडी तर चाललाय, एवढंच भांडण कसं मिटन? नाही नाही, काहीतरी केलं पाहिजे. भांडणं वाढली तर माझी जवळीक साधता येईन मला. शेवंता यार कुठे चालली तू? अरे त्याकडे पैसे आहेत, हा दारू ढुसून आला म्हणजे त्याला अडव. ते बघ कसा चाललाय नंदी बैल, तुझ्या संसाराला काडी लावून डुलत डुलत.
कुठे चाललात?
अगं मी पामर दुसरीकडे कुठं जाणार, समाजसेवा करायला.
आहा, समाजसेवा. दाढी वाढवली म्हणून कोणी साधू होत नसतंय. तू चालला शिन कोणाला तरी गांडवायला.
पक्या, तुला काय आमच्या संसारात आग लागल्याशिवाय जमत नाही का रे? सारखा केरोसिनचा डबा घेऊन उभा आहेसच.
अरे केरोसिन तू ओतलंय माझ्या जिंदगीवर. कुठून साताऱ्यावरनं आलं आणि माझ्या शेवंताला मापासून हिरवून घेतलं.
अरे एवढी जर हिंमत होती तर माझ्या अगोदर डाव साधायचा ना. तुझी बालमैत्रीण ना ती, मग लग्नाच्या अगोदरच पळवून न्यायची.
कशी पळून नेणार? तूच पळून नेली. मी पळून न्यायच्या आधीच माझी सायकल पंक्चर झाली. माझं आयुष्यात झेंडू झाले.
एक काम कर, तोच झेंडूबाम घे आणि तुझ्या डोक्याला लाव. हात चोळीत बसण्यापेक्षा झेंडूबाम चोळल्याला कवा बी चांगलं. जातो मी.
हे बघा, ती कोंबडी 300 रुपयाला मागितली होती तरी मी ऐकली नाही. आज तुम्ही 300 रुपये आणा, नाहीतर ती कोंबडी आणा, नाहीतर मी पेटून घेईन म्हणा.
शेवंता, तू अजिबात काळजी करू नको, माझ्याकडे आहे केरोसिन, मी देतो.
तेवढ्यावरच राहतो. कवा आमच्या संसाराचं वाटोळं होईल आणि कवा गाबाड हातात घावल.
अय अरे हे गाबाड माझंच होतं, माझ्याच पदरात होतं. तू आला आणि पदर फाडला. पदर फाड्या.
हे बघ, शिवी देऊ नको, नाही तर तुला उभा फाडीन मी.
ओ, त्याला कशाला काय बोलताय?
हा बघा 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 कसा कळवळ आला बालमित्राचा आणि माझा कवा आला नाही. आता जातो आणि औषध घेऊन मरतोच.
ए अरे येडा आहे का? एक काम कर, माता माट्याच्या वावरात जा, तिथं औषध ठेवले ते पी, पैसे नाही दिले तरी चालतील.
तू माझ्या मरणावर तापलायस. आज ह्याला विधवा नाही केली ना तर माझं नाव बदलून ठेवीन. अरे आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे, बॉन्ड पेपर.
मग लवकर जा त्या बॉन्ड पेपरवर सह्या कर.
ओ पक्या भाऊ, बघा ना, त्याने जीवाच्या बरं वाईट काय केलं तर काय होईल?
बोतनाच करू दे ना त्याला काय करायचं ते. तू पक्या भाऊ नको ना म्हणत जाऊ मला. तू प्रकाश म्हण, प कुड्या म्हण, प केंद्र म्हण, पक्या म्हण, नुसतं प्र म्हण, पण मला पक्या भाऊ नको म्हणत जाऊ ग.
मला लय भीती वाटतीये, त्याने जीवाच्या काय बरं वाईट केलं तर माझं काय होईल?
मी आहे ना, मी लक्ष देईन तुझ्याकडं, मी बघीन तुला काय पाहिजे नाही ते.
पक्या, तू एकदाच लग्न करून टाक तुझे.
माझं लग्न करून टाक. हा, तू आधी नीट बोलायला शिक. तुझं मराठी, इंग्लिश, हिंदी काही कळत नाही, पण तरी मी तुझ्यावर प्रेम करतो.
हो असू दे,
तुझ्याशी लग्न करायचं होतं, पण तुझ्या बापाने त्या बेवड्यासोबत तुझं लग्न लावलं, माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं. काय करायचं मी?
राहीलच ना असं मग.
हो, पण प्रत्येकाचं प्रेम सक्सेस नाही ना होत. माझं प्रेम आहे तुझ्यावर, मी शपथ घेतली लग्न करीन तर तुझ्याशीच करीन.
पक्या, ते ले रागारागत गेले, बघा ना काहीतरी बरं वाईट झालं तर मग माझं काय होईल?
हा, मरायचं मरायचं म्हणलाय ना, आणि नाहीच मिळाला तर मी बघतोच काय करायचं ते. आणि शेवंता,
होय.
यांना आता ते गोष्ट सांगायची सोडूनच दिली मी.
काय?
मी तुझ्यासाठी लय भारी गंमत आणली. ढांटणंग कन्हैया, कन्हैयाचे पेढे, कन्हैयाचं श्रीखंड, कन्हैयाचं साजूक तूप, सगळं याच्यात. हा, तू तू हे खा आणि मस्त राहा, अजून गोरी होशील, मस्त होशील.
बरं बरं,
या काळ्याचं बघतो मी काय करायचं तर.
लवकर बघ ना.
दाजी, अरे काय मारायचं काय?
गुरुजी.
हा.
तुमच्याकडे कागद आणि पेन आहे का?
नाही.
100 रुपये तरी आहेत का?
हा, आहेत ना.
मग द्या.
नको बाबा दाजी, तू माझ्या 100ची पेशील आणि सगळ्या गावात माझ्या नावाने शिवाय देत हिंडशील.
गुरुजी, असं काय होणार नाही, विश्वास ठेवा माझ्यावर. अहो, एवढा तुम्हाला पगार आहे, वाय दानधर्म करायला शिका की.
अरे दाजी, पण एखाद्याला दारू पाजणं पाप आहे राव.
बरं, मग कागद आणि पेन तरी द्या.
कशाला हो?
मी काय करणार आता, हे फवाऱ्याचं औषध पिणार आणि त्या कागदावर तुमच्या नावासकट तुम्ही माझ्या आत्महत्याला जबाबदार असं लिहिणार मी.
हां. हां. दाजी, असं नका करू राव. अहो, 3 वर्ष शिक्षण सेवा काढलंय मी, 3,000 पगार होता, आता तर कुठं फुल पगार झालाय.
बरं, मग जातो आता मी. संध्याकाळपर्यंत तुमच्या घरी पोलीस येतील.
असं काही नका करू राव, बघा ना हात थरथर कापायला लागले राव माझे.
मी आहे ना असा लांब लचक कागद घेतो आणि तुमच्या विरोधात एक निबंधच लिहितो आता.
हो दाजी, असं काय नका करू, मी देतो ना 100 रुपये तुम्हाला.
100 रुपये रेट मी आला होता, आता 500 रुपये रेट झालाय.
दाजी, अरे तुम्ही काय IPL खेळता काय राव? भाव वाढत चाललाय तुमचा तर, आणि एवढे पैसे कोणी खिशात ठेवतं का राव?
मग ठेवतेत ना ते किरण बेरड.
त्यांचं जाऊ द्या, मी देतो ना 100 रुपये तुम्हाला.
काय नाही काय ढिगाणा पैसा पडला आपल्याकडं. जातो मी, मला अजून निबंध लिहायचा आहे.
दाजी, खरंच माझं नाव लिहिता नाही तुम्ही?
आपली जबान म्हणजे बॉन्ड पेपर आहे, बॉन्ड पेपर. आता तुम्ही येरवड्याला जायची तयारी ठेवा.
हो दाजी, दाजी, आईला काय पिढा माग लागली बाई. हो दाजी.
आईला कुठं गेला ह्यो दाजी काय कळना. दाजी ए दा ए, थांब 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 थांब. कुठं निघाला डुलटा मनोरा?
अरे काम असते तुझ्या वाणी आहे का मोकळं ढाकळे? तुला काय ते शेवंताचं तोंड बघितलं तुझं पोट भरत असेल बाबा, आम्हाला कमून खावं लागत आहे.
तुला नाही कळायचं बाबा, असतो एखाद्याला नाद.
अरे बाया, पण या नादापायी अजून मुंजा राहिला ना तू, अजून बिगर लग्नाचं हिंडतोय गावभर.
यालाच तर प्रेम म्हणतात. तुम नहीं समझोगे बबन बाबू.
अयो.
लोग डरते थे कातिल की परछाइयों से, हमने उसी कातिल के दिल में घर बना लिया.
यो बाबू, आईला तू तर शायर झालं रे आता.
बनना था किसी का शोहर, लेकिन हम शायर बन गए. उसकी खातिर चुप क्या बैठे, लोगों ने कहा कि हम कायर बन गए.
वा वा वा, मस्त.
वा वा मस्त मरू दे. तू दाजी दिसला का तुला?
दाजी? अरे बसला असं कुठं तरी आपल्या दारू पेत.
आईला मिळालं नाही अजून.
हाय.
हा?
अरे पण तू त्याला दाजी का म्हणतो? तू दाजी म्हणलं म्हणजे शेवंत तुझी कोण झाली?
बहीण.
आणि मग
माझ्या ध्यानातच राहत नाही बघ. दाजी म्हणलं बहीण होणार हे मला माहिती आहे, मला कळत आहे, पण माझ्या ध्यानातच राहत नाही.
ती नेहमीची सवयची ती बोकंडी घ्यायचं उपतं म्हणायचं मागून कमून दुखतं.
लय बोलणं काय बापने, आईला तुला बोलायला दिलं, गुडी गुडीत बोलायला लागलं तर साल्ट उपटायला लागलं माझी.
आणि काय करशील तू?
काय करशील म्हणजे? काय करशील म्हणजे तुला माहित नाही मी काय करीन.
अय काय करशील सांग.
काय करशील?
हा.
काय करशील? मी ना तुला तुला जिता काढीन जमिनीत.
ह्योच रुबाब जर काही वर्षापूर्वी ते शेवंताच्या बापावर केला असता ना, ती आज तुझी बायको असती आणि 7-8 लेकरं झाले असते तुम्हाला. तिच्या घराकडे बघून लाल गाळी तो लाल गाळे.
बबन्या तुझ्या आईला तुझ्या तुला असं हाणीतो रे आता.
अरे मी गंमत करीत होतो तुझी. अरे.
अरे आता मला फाशी झाली तरी चालन, तुला जिता सोडणार नाही भाड्या. थांब थांब, तुझ्या मायला तुझ्या.
आयला ह्यो काळा कोट या आबा संग काय बोलत असन गाड्या? अयो नेमकं कोणते डॉक्युमेंट दिले त्या काळ्या कोटने आबाच्या हातात काय माहिती बो, बघायला पाहिजे राव. होय काळा कोट तर इकडेच यायला लागला. ओ अरे भाऊसाहेब, ओ ओ थांबा थांबा थांबा, राम राम.
नमस्कार. हां बोला ना.
अहो आत्ता त्या आबाच्या हातामध्ये कसले डॉक्युमेंट दिले तुम्ही?
ते का सांगावं आम्ही तुम्हाला?
असं कसं सांगावं लागेल ना, ते आबा म्हणजे माझे चुलते ना, आणि त्यांना कसं आहे पॉईंट काय माहिती आहे का, त्यांना ना बायका ना पोरं, त्याच्यामुळे त्यांची होल रिस्पॉन्सिबिलिटी आपल्याच शोल्डरवर असते ना, सांगावं लागेल तुम्हाला.
ओके ओके, ते एक मृत्यूपत्र करायचं होतं त्यांना, ते करून दिलं तेवढं.
मृत्यूपत्र आबाचं कोणाच नावावर केली प्रॉपर्टी त्यांनी?
हो. ते नाही सांगता येत आम्हाला.
अहो अहो आटरे भाऊसाहेब, तुम्हाला चहा पाणी करतो ना राव, तेवढं सांगा फक्त, त्यांनी ती प्रॉपर्टी माझ्या नावावर केली का माझ्या भावाच्या नावावर केली?
अहो असं नाही सांगता येत आम्हाला, काही नाही सांगू शकत आम्ही.
असं असतं का? मग नाही सांगता यायचं ना. ठीक आहे मग या तुम्ही.
आयला या आबाने तर मृत्यूपत्र करून घेतलंय आणि ह्यो वकील तर काही सांगा ना कोणाच्या नावावर काय केलंय. आता या मृत्यूपत्रात जर माझं नाव नसन, माझ्या नावावर जर प्रॉपर्टी नसन तर ते मृत्यूपत्र मला गायब करावं लागणार आहे. पण आता ह्यो आवाज झोपल्याशिवाय जमणार नाही. चला रावसाहेब, लागा कामाला.
अयो शेवंता.
आईला ह्या आबाचे मृत्यूपत्र लगेच करून टाकलं, कोणाला विचारलं बी नाही काय नाही. आता झोपल्याशिवाय कान नाही करता यायचं. अरे झोपला ना आबा. चला रावसाहेब, टाईम नका घालू. आयला आबानं ही बाटली एमटी केली का काय? म्हणजे आबाला हे सगळं करायचं होतं म्हणून त्या वकिलाला बोलून मृत्यूपत्राची घाई केली होय. नाही राव, पण आबा नाही करायचा राव असं नाही का. आबा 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 आबा, आयले खरंच गेलं का काय? आता काय करावं? कोणतरी येऊस तरी तर मला थांबावं लागन. आता युवा नेता म्हणल्यावर तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी घ्यावा लागन ना मला. आबा हा तिकडं आबा आबा.
धनी, ओ धनी, हे काय केलंय नी?
आईला, अरे या शेवंताला काय झालं रडायला?
आता सकाळी कोणाचं तोंड पाहणार मी?
मी आहे ना, मी आहे ना, मी आहे की.
ओ धनी,
ओय, अरे या शेवंताचा आणि आबाचा काय संबंध आहे?
अहो सकाळची भांडणाचे काय एवढं तुम्ही मनात घेतलं धनी?
तिला धड मराठी बोलता येत नाही, कसं काय कळलं तुम्हाला, कसं मनावर घेतलं दाजी?
आबाचे आणि शेवंताचे सकाळी भांडणं झाले होते, मला कस काय माहिती नाही.
शेवंता नको मनाला लावून घेऊ.
माझ्या धनी,
ही शेवंत आबाला धनी कमून म्हणती. अरे काय जंगट हे पण. अरे शटल हो रावसाहेब, अरे या आबाने कधी शेवंता संग लग्न केलंय?
शेवंता बर तू वरड, पण एक गोष्ट ऐक, याने काही सुख दिलं का तुला सांग? तुझ्या हाऊस मौज पूर्ण केली का सांग?
अरे यो आबा कशाला ते शेवंताची हाऊस मौज पूर्ण करणार आहे?
तुला काहीतरी मिळालं का सांग तू? अगं तू पुढे त्याच्याकडे बघ, तुला पाहिजे ते मी असं तुझ्या पायात आणून देईन.
माझे धनी आणतो
ते नाही आणून देणार, दुसरं काय बी देईन. तू काळजी नको ना करू शेवंता, गेला जाऊ दे.
माझे धनी.
याचा 10वा 13वा उरकतो, 14व्या दिवशी तुझ्याशी लगीन करीतो. अगं तेव्हापासून तुला राणीसारखे ठेवतो कराय बघ. तू नको काळजी करू, आपण दोघं महाबळेश्वरला जाऊ.
आईला आबाच्या आतरुणामध्ये दाजी.
स्ट्रॉबेरी खायला घालीन, जेली खायला घालीन तुला. दाजी अरे जिताय का भूते? I I I बाबा, I I मार, I I.
अ दाजी थांबा, तिकडं आणि ते कागद. तुला दाजी म्हणतो बर का, सांगत तुझे.
अरे यार आहे का तू? काय काय करायला लागलाय दाजी? यार मारितो मला
अ दाजी त्या मृत्यू पत्र आणि इकडं.
तुझ्या बाळ्या.
अरे आबा पडशील, आबा टंका मोडन तुझं दाजी.
आयला दाजी माझ्यावर निवडल्या काय? दाजी कागद द्या इकडं. दाजी कागद, दाजी कागद द्या.
दाजी.
दाजी चिठ्ठी रे, कागद दे दाजी. दाजी कागद दे.
एज्युकेशनल तुम्हाला कशाला पाहिजे ते डॉक्युमेंट?
अहो लय मोठा घोळ येतो, तुम्हाला नाही कळायचा.
अरे काय गोळ्या, मला कोणी सांगन का काय चाललंय?
अहो तो दाजी गेला पकडा.
तुझ्या आईचा दाजी आणला तुझ्या, थांब दाजी.
दाजी.
याच्या आईला याच्या डोक्यात अजून राग आहे वाटतं. देवा अरे वाचव मला. थांबा ओ, थांबा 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 थांबा.
आणि ते ठेवलं नाही खरं झालं.
शाळेला सुटलो भैया एकदाचा.
ए पग्या थांब, पग्या थांब, माझ्या बायकोला यायला लावतो तुझं. थांब थांब.
दाजी तुझ्या आईला. झाले का शेटल? लय पाय फुटले, कमून पळत होते सगळे.
ए पाक्या, सॉरी यार.
तू काय सॉरी म्हणतोय तू? अच्छा, मग तुला वाटलं मी तुझ्या मागं पळतोय का?
हा.
अरे नाही, यो काळा बैल माझ्या मागं लागलेला.
अरे मग तू माझ्या बायकोवर लाईन मारतो तेव्हा.
अहो जाऊ द्या ना, चुकलं त्याचं.
तू काय बस.
यांचं सगळ्यांचं झालं लाईन बिन मारून, तुम्ही कमून पळत होते एज्युकेशनल?
अरे या दाजीने माझ्या विरोधात चिठ्ठी लिहिली.
अहो ती चिठ्ठी नाही, आबाचं मृत्यूपत्र आहे. आईचा दाजी पेतोन काही कुठं नाही करतो. आबा तुम्ही कमून तांगड्या तोडत होते? पक्या काठी दी बा म्हाताऱ्याची.
पाहिलं का, एक माणूस स्वतःच्या हक्कासाठी पळत होता.
हा.
स्वतःच्या हक्कासाठी म्हणजे स्वतःच्या आधाराच्या काठीसाठी, आणि आपण आधार हिसकावून घ्यायसाठी लढतोय. मित्रांनो, आजचा एपिसोड कसा वाटला
हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा.
लाईक करा,
शेअर करा
आणि dhamal production या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि मंडळी, तुम्हाला जर आपल्या प्रॉडक्टची जाहिरात द्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे आमचा, त्याच्यावर जा आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि पाहत राहा uchapatya हा खेळ
कार्यकर्त्यांचा.